देशभर लोकशाहीचा उत्सव सुरू असून लोकसभेच्या पंचवार्षिक निवडणुकीकरिता मतदान प्रक्रिया अद्यापही काही ठिकाणी सुरू आहे. अमरावती लोकसभा मतदारसंघ निवडणुकीमध्ये सव्वीस एप्रिल रोजी मतदान प्रक्रिया पूर्ण झालेली असून या निवडणूक निकालासाठी चार जूनची वाट पाहावी लागणार आहे. परंतु त्याआधीच राजकीय विश्लेषक, सोशल मीडिया, राजकीय नेते, कार्यकर्ते, सट्टा बाजार, पत्रकार आपापले मत मांडीत कोण विजयी होणार याचे दावे प्रतिदावे करताना दिसत आहे. यामध्ये सर्वसामान्य नागरिकांचा ज्यांच्यावर विश्वास असतो ते ज्योतिष्यकार सुद्धा मागे राहिलेले नाहीत. त्यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करीत निवडणुकीमध्ये कोण विजयी होणार याचा कौल दिलेला आहे. उच्च शिक्षित असणारे Daryapur येथील रहिवासी, प्रसिद्ध वास्तुविशारद व न्यूरोलॉजिस्ट योगेश पनपालिया यांनी सुद्धा एक मिनिटाचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करून आपली अमरावती लोकसभा निवडणूक संदर्भात भविष्यवाणी केलेली आहे. त्यामध्ये त्यांनी एका कामधेनू मशीन असणाऱ्या यंत्राचा वापर केलेला असून त्यामध्ये महायुती उमेदवार खासदार नवनीत राणा विजयी होणार का या प्रश्नावर त्यांचे यंत्र पंच्याहत्तर टक्के होकार देत असून प्रहारचे दिनेश बुब यांच्याकरिता सत्तर टक्के व महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार बळवंत वानखडे यांच्याकरिता शंभर टक्के विजयी होणार असल्याचे सूचक त्यांच्या यंत्राने दिलेले आहे. दिनेश बुब यांच्या उमेदवारीचा शंभर टक्के फटका विद्यमान खासदार नवनीत राणा यांना बसणार असल्याचे सूचक सुद्धा या यंत्राने दिल्याने त्यांचा तो व्हिडिओ सर्वत्र व्हायरल होत असून ह्याचा अंदाज सर्व स्तरावरून येत असल्याने त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड धुमाकूळ घालताना दिसत आहेत. विदर्भ न्यूजकरिता ज्येष्ठ प्रतिनिधी गजानन देशमुख यांचा हा वृत्तांत.